हा माझा भाचा आहे, हा बोलत होता मामा आपण कुठेतरी स्विमिंग पूलला जाऊया, खूप गरम होतंय. याला म्हटलं अरे तू बदलापूरला आला आहे तर खूप निसर्गरम्य वातावरण आहे, खूप साऱ्या नद्या आहेत, तर आपण त्या नदीवर जाऊया. तर त्याला आज नदी ठिकाणी घेऊन आलेलो आहे. आला ना मस्त एन्जॉय करून. <laughs> इशारा कॉफी आहे, बरोबर आहे, समजने वाला को इशारा कॉफी आहे. तर कशा आहात सर्व, मजेत का? मला माहिती आहे तुम्ही या उन्हाळ्यामध्ये गरमीला खूप कंटाळला आहात, पण आज मी तुम्हाला एक नदी दाखवणार आहोत, ती आपल्या फॅमिलीसाठी खूप बेस्ट आहे. आपण जर कल्याण डोंबिवली अंबरनाथ या परिसर राहत असाल, बदलापूरमध्ये जर राहत असाल तर बदलापूरमध्ये एक चंद्राची नदी आहे, तिथे जाऊन आपण एन्जॉय करू शकता. तेथील पाणी देखील खूप स्वच्छ आहे आणि आपल्या फॅमिलीला देखील घेऊन जाऊ शकता. कमी पाण्यामध्ये आपण तिथे एन्जॉय करू शकता. तिथल्या कुठल्याही प्रकारे आपल्या जीवाला धोका नाही. जर आपण एकदम पुढच्या साईडला गेलात तरच आपल्या रिस्की आहे, नाहीतर आपण फॅमिली सोबत पाण्यात बसून एन्जॉय करू शकता. तर चला तर मग आपण आपलं Summer Enjoy करूया. यावर्षी जर तुम्हाला Summer Enjoy करायचा असेल, उन्हाळा एन्जॉय करायचा असेल तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा. आपण जर कल्याण डोंबिवली या मार्गाने आलात तर इथे अंबरनाथच्या पुढे आल्यानंतर आपल्याला एक लेफ्ट टर्न मारायचा आहे. हा रोड मुरबाड इथे जातो. या रोडने आपण पुढे जाऊन एरंजाड गावाच्या इथे लेफ्ट टर्न मारून आंबेशूला आपल्याला या चंद्राच्या नदीवर जायचं आहे. तर या आहे बदलापूर रेल्वे स्टेशन, त्या पश्चिमेला आपल्याला पुढे जायचं आहे. इथून आपण रिक्षा देखील पकडून आंबेशूला जाऊ शकता. जर आपल्याकडे स्वतःची गाडी असेल तर खूप चांगलंच आहे. आपण बदलापूर स्टेशनपासून कसं जाणार आहोत ते तुम्हाला दाखवणार आहोत. आपण आता उल्हास नदीवरून चाललो आहे. हे जे आपण ब्रिज बघितलं ते आता नव्याने बांधण्यात आलेलं आहे. ही आहे उल्हास नदी. या उल्हास नदीवर देखील आपण येऊ शकता. त्या साईडला ते गणेश घाट आहे. गणपतीच्या वेळेस इकडे गणेश विसर्जन होतं. हा जर बघितला ब्रिज, हा जुना ब्रिज आहे आणि हा आपण सध्या चाललो आहे हा नवीन ब्रिज आहे.
हे लेफ्ट साईडला बघता आपण, तिकडे लोक आंघोळीला पाण्यात बसले आहेत. इथे देखील येऊन आपण एन्जॉय करू शकता. पण इथल्यापेक्षा जी गर्दी असते ती आंबेशिव येथील चंद्राच्या नदीवर असते. तर आपण आता ही गर्दी पाहणार आहोत. पण समोर जर बघितलं तर तिकडे महाराजांचा पुतळा आहे. 19 फेब्रुवारीला देवेंद्र फडणवीस यांनी इथे उद्घाटन केलं होतं. त्याच वेळेस हा पूल चालू झाला होता. सुंदर असं निसर्गरम्य वातावरण आपल्याला बदलापूरला पाहायला मिळतं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हे आता माननीय आमदार किसन कथोरे यांनी हे स्मारक बांधलेलं आहे. बघू शकता किती सुंदर आहे स्मारक आहे. आता आपण ते पुढे आल्यानंतर लेफ्ट टर्न मारायचा आहे. इथून आपल्याला पुढे सोनिवली गाव लागेल, त्याच्या पुढे आपल्याला एरंजाड गाव लागेल. एरंजाड गावातून आपल्याला आंबेशिव गाव सोडल्यानंतर चंद्राची नदी आपल्याला पाहायला मिळते. आपण या सोनोली रोड पासून आतमध्ये आलात तर हा आहे मुरबाड रोड, जे आपण जे अंबरनाथच्या पुढील जे बदलापूर अंबरनाथच्या जे लोटस पॉइंट आहे तिथून जर आपण लेफ्ट टर्न मारलं तर तो हाच रोड आहे. आणि हा रोड आहे सोनिवलीचा, बदलापूर स्टेशन पासून एरंजाड गावाच्या इथे येतो. तर आपण आता एरंजाड गावाच्या इथे चाललो आहे. मगाशी आपण जे रोड दाखवलं मुरबाड रोड, आता आपण याच रोडला मुरबाड रोडला आपण आलेलो आहे. जर आपण अंबरनाथ कल्याणवरून जर आलात तर आपल्याला लेफ्ट टर्न मारायचा आहे. जर आपण बदलापूर स्टेशन वरून सोनोली मार्गे या मार्गाने जर आलात सोनोली मार्ग तर आपल्याला राईट टर्न मारायचा आहे. ही एरंजाड गावची कमान आपल्याला इथे पाहायला मिळते. एरंजाड गाव आपण सोडल्यानंतर पुढे आल्यानंतर आपल्याला इथे रोडचं काम पाहायला मिळतं. हे आहे मुंबई दिल्ली वाया बडोदरा रोडचं काम चालू आणि समृद्ध महामार्ग रोडचं काम चालू आहे. त्याच्या पुढे आपल्याला जायचं आहे. हा आहे आंबेशिव गाव. इथून आपल्याला पुढे सरळ जायचं आहे. आपण जर इथे पाहिलात ही ताडाची झाडी आहे, ही ताडाचं झाड आहे. या झाडाला इथे छोटे छोटे कॅन लावलेले आहेत, कारण की इथे हे ताडी काढण्याचं काम चालू आहे. पुढे आपल्याला दापोली गावची ही पाटी पाहायला मिळते. तर आपण इथे बघतोय खालच्या साईडला इथे नदी पाहायला मिळते. आपण आता येऊन पोहोचलो आहे चंद्राच्या नदीवर.
या चंद्राच्या नदीला जो ब्रिज आहे त्या ब्रिजच्या चारी साईडून आपण देखील उतरू शकतो. पण इथे आपण पाहिल्यानंतर पोलीस इथे आलेले आहेत, कारण की आज संडे असून खूप सारी गर्दी इथे असते, त्यामुळे इथे पोलीस आलेले आहेत. संडेला खूप सारी गर्दी आपल्याला पाहायला मिळते. तेथील जे पाणी आहे ते वाहतं पाणी आहे, त्यामुळे पाणी आपल्याला पाहायला खूप स्वच्छ पाहायला मिळतं. हे बघा, हा एक सेकंड फक्त. लहान लहान पोरं आपल्याला इथे पोहताना दिसत आहे. खूप सारी फॅमिली इथे आलेली आहे. तर इथून आपण पुलाच्या डाव्या साईडनी किंवा उजव्या साईडनी देखील आपण जाऊ शकतो. ही जी वाट बघितली खूप सोपी आहे. त्या साईडून आपल्याला जर गेलात तर खूप पकडून पकडून जावं लागतं. इथे लोक आपल्या फॅमिली सोबत, मित्रमंडळी सोबत येऊन त्या ब्रिज खाली जेवण देखील बनवतात. आपण आता चंद्राच्या नदीवर आलो आहोत. इकडे काही लोकांनी गाड्या देखील खाली उतरवल्या आहेत. हो हो, एक नंबर, बहुत भारी, बहुत भारी. पण आता आलो आहे नदीवरती. बघू शकता खूप लोक आपल्या फॅमिली सोबत इथे एन्जॉय करताना दिसत आहेत. पण त्या साईडला पुढे जर गेला तर त्या साईडला खूप खोल आहे, कोणी तिकडे जाऊ नये. ज्याला पोहता येत असेल त्यांचं ठीक आहे, पण आपण आपल्या फॅमिलीला घेऊन जर आपण जर आपल्या फॅमिली सोबत जर आलात तर अशा सेफ जागेवरती आपल्याला नदी ठिकाणी एन्जॉय करायचा आहे. आपण आपल्या सोबत असं स्विमिंगचं ट्यूब देखील घेऊन येऊ शकतो आणि इथे एन्जॉय करू शकतो. <laughs> हे जास्त पुढे नका जाऊ, इथेच थांबा का.
हे बघा, अशा प्रकारे लोक हा Summer Enjoy करत आहेत. 40-42 डिग्रीमध्ये लोक खूप कंटाळलेले आहेत. या इतक्या उन्हाचा तडाखा भेटल्यानंतर लोक हा Summer Enjoy करण्यासाठी बदलापूर येथील चंद्राच्या नदीवर येत आहेत. तेव्हा किती लहान लहान पोरं ते आपल्याला पाहायला मिळतात त्या नदीवरती. सर्वजण एन्जॉय करताना दिसतात. बघा माझा भाचा कसा एन्जॉय करतोय. बघा कसे पाण्यात बसून एन्जॉय करत आहेत. क्या बात आहे. प्रत्येक जण आपल्या फॅमिली सोबत इथे एन्जॉय करताना दिसत आहे. आपण जर त्या सोडून जर ब्रिजच्या खाली उतरला तिकडे देखील आपण नदीमध्ये पोहण्यासाठी उतरू शकता आणि ब्रिजच्या त्या साईडला पलीकडे जरी आपण उतरलात तिकडे देखील आपण एन्जॉय करू शकता. वा, ते मस्त की कार्यक्रम चालू आहेत. हे बघा कशा प्रकारे इकडे मस्त पाण्यामध्ये बसून, वाहत्या पाण्यामध्ये बसून ते आपलं एन्जॉय करत आहेत. तर तू नदीमध्ये जाऊन आला, कसं वाटलं नदीत जाऊन?
मजा आहे. चांगलं.
स्विमिंग पूलला गेला सर मजा आली असती?
नाही.
इथं कसं नॅचरल आहे, कसं वाटतंय?
मजा चांगलं वाटतंय.
मजा आली ना? ठीक आहे, आता जा इथे, इथे पण एन्जॉय कर. आपण आता ब्रिजच्या डाव्या साईडला आलेलो आहे. ब्रिजच्या डाव्या साईडला देखील बघू शकतो की लोक इकडे एन्जॉय करत आहेत. काही लोक त्या साईडून देखील आलेले आहेत. ब्रिजच्या कॉर्नरला बसून त्या साईडला एन्जॉय करत आहेत. ब्रिजच्या दोन्ही साईडला लोक नदीमध्ये आनंद घेत आहेत. आपण आधी त्या साईडला होतो, आता आपण ब्रिजच्या या साईडला आलेलो आहोत. अशा प्रकारे खूप स्वच्छ आणि थंड पाणी त्या नदीवरती आपल्याला पाहायला मिळतं. तर आपण देखील आपल्या फॅमिलीला इथे घेऊन येऊ शकता आणि हा उन्हाळा एन्जॉय करू शकता. पुढे जे पाणी पाहिलं ते खूप जोरदार तिकडे पाणी वाहत आहे, त्याच्यामुळे जे कोणी मोठे असेल त्यानेच तिकडे जाऊन बसावं. बघू शकता किती क्लिअर पाणी आहे, किती स्वच्छ पाणी आहे.
आपण आता नदीच्या मध्यभागी आलो आहोत. सध्या बघताय तर मध्ये एवढंच पाणी आहे. जास्तीत जास्त डोक्यापर्यंत आपल्याला इथे पाणी पाहायला मिळतं. आपण सहज नदी क्रॉस करून जाऊ शकतो. बदलापूर टिटवाळा हा मार्ग आहे. तिथून आपण या रोडने सरळ टिटवाळा देखील जाऊ शकता किंवा टिटवाळावरून या नदीवर देखील आपण येऊ शकता. तर अशा प्रकारे आपण देखील या नदीवर येऊन उन्हाळा एन्जॉय करू शकता.